माढा मतदारसंघाची आता हे केला, ती पंढरपूरमध्ये तुमची तयारी होती आणि आता माढ्यामधनं आहे, तर तुमचा राजकीय पक्ष कुठला असावा का अपक्ष, काय तुमची भूमिका आहे आता?
सध्या सगळेच पक्ष चे पर्याय आपल्याला खुले आहेत, त्यामुळं जे आत्ता आमदार आहेत ते आमदार महायुतीचे असल्यामुळं त्या ठिकाणी महायुतीतून त्यांना तिकीट मिळणार आहे. त्यामुळं महायुतीकडे त्यांची जागा असल्यामुळं ऑक्युपाईड झालं आहे. त्यामुळं उर्वरित जे काही पर्याय आहेत ते माझ्यासाठी खुले आहेत. आता महायुतीमध्ये त्यांनी उभारतायत का नाही हा प्रश्न अजून त्यांचा गुलदस्त्यात आहे, कारण ते त्या ठिकाणी पवारसाहेबांची भेट घेतात, त्यामुळं त्या ठिकाणी समभ्रमाचं वातावरण आहे. जोपर्यंत समोरच्याचा काही रणनीती ठरत नाही, धोरण ठरत नाही, तोपर्यंत आपली रणनीती धोरण सांगणं योग्य नाही.
आपले आणि पवारसाहेबांचे संबंध चांगले आहेत आणि तसं तर आपण भाजपला पाठिंबा देताना पण त्यांना सांगितलं होतं कारखान्याची अडचण आहे म्हणून. अशा परिस्थितीमध्ये जर पवारसाहेबांच्या तुतारी चिन्हावर उभारायची वेळ आली तर आपली तयारी किंवा तसे काही प्रयत्न,
या निवडणुकीमध्ये आज निवडून येणाऱ्या उमेदवाराला सगळे तिकीट देतात, त्यामुळं मी निवडून येणाऱ्या उमेदवारापैकी एक असल्यामुळं नक्की मला देखील त्या ठिकाणी सगळीकडनं त्या ठिकाणी संधी मिळेल असं मला वाटतं. आणि मला आत्तापर्यंत ज्या ज्या काही संधी आल्यात त्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न केला आहे.
त्याकरता पवारसाहेबांची काही भेट बीट घेतली आहे कोण
सध्या तरी नाही घेतली.
घेण्याचा विचार?
आता परिस्थिती कशी ती त्यानुसार सगळ्यांच्या याच्यानुसार विचारानुसार घेऊ.
या मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. एक महाविकास आघाडीच्या नावाखाली काल निर्धार मेळावा झाला, ज्यामध्ये मोहिते पाटील, कोकाटे, साठे हे सगळेच गट त्याच्यामध्ये होते आणि दुसरीकडे बबनदादा शिंदे आणि आपण पंढरपूर भागातनं आता जाऊन तिथं गेल्या दोन महिन्यापासून तयारी करताय. आव्हान कितपत वाटतंय आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं?
नाही, त्या बाजूला जे आज मेळावा निर्धार मेळावा आणि हे झालं आपण जे सांगितलं ते माझे काही विरोधक नाहीत, ते माझे स्पर्धक आहेत. ते प्रत्येकजण तिकीट मिळवणाऱ्याच्या स्पर्धेत आहेत. ज्याला तिकीट मिळेल त्याच्या मागं जाणार असं सगळ्यांचं वक्तव्य एकमत आहे तिथं. त्यामुळं मला त्यात काय फारसं काय अडचणीचं आव्हान वाटत नाही. सगळ्यांचं मिळून आव्हान एकच आहे किंवा सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी प्रस्थापितांना त्या ठिकाणी घरी बसवणं आणि प्रस्थापितांच्या विरोधात लढाई आहे ती कशी एकसंघ लढता येईल याच्यावरती सगळेजणांचं एकमत आहे. आणि निवडणुकीत मी दोन महिन्या झालं आता सगळ्यांच्या गाठी भेटी घेतोय, तर अतिशय प्रचंड उत्साहामध्ये त्या ठिकाणी स्वागत होते. लोक बोलवतात, भेटतात, लोक त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आज प्रतिसाद देत आहेत. आणि सगळ्यांचे जे मुख्य प्रश्न आहेत तिथं आज शैक्षणिक अडचणी झालेल्या आहेत, शैक्षणिक कोणतीही मोठी सुविधा नाही त्या ठिकाणी, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज असं कोणतीही सुविधा नाही, शैक्षणिक नाही, बरोबर. त्या ठिकाणी रोजगाराची कोणतीही दारं ओपन नाहीत. आज त्या ठिकाणी एम I D C नाही, त्या ठिकाणी आरोग्याची सेवा नाही, तिथं साधं एम आर I dialysis, त्या ठिकाणी सी टी स्कॅन त्या ठिकाणी कार्डिओ असं काहीच होत नाही. त्यामुळे लोक त्या ठिकाणी आज तिथलं बसस्टँड नाही, आज तिथल्या तहसीलमध्ये बाथरूमची सोय नाही, इतक्या मागास पद्धतीने तिथला विकास झालेला नसल्यामुळं लोकांना आता बदल हवा आहे. त्यामुळं लोक होऊन प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे तिथं आव्हान वाटत नाही, त्या ठिकाणी विजयाचा निश्चितपणे यशस्वी होईल वाटतं.
आता आता तुम्ही जे स्पर्धक म्हणला उमेदवार आहेत, त्या त्या स्पर्धकाशी आपला संपर्क आहे का?
पस्तीसशे रुपये तुम्ही दर जाहीर केला आहे.
नाही, नक्कीच सगळे सहकारी आहेत, त्यामुळं ओळखी आहेत, जुने मित्र आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या संपर्कात ते माझ्या मी त्यांच्या एकमेकाच्या आहेत. परंतु प्रत्येकाला मला तिकीट मिळावं ही स्पर्धा आहे. ज्याला तिकीट मिळेल त्या पद्धतीनं ते प्रत्येकजण आपापल्यापर्यंत प्रयत्न करतात.
पस्तीसशे रुपये तुम्ही दर दर जाहीर केला आहे आणि अनेक जण म्हणतात की हे देऊ शकत नाही आम्ही.
नाही, दर मागे ज्यावेळेस विठ्ठलची निवडणूक लागली त्यावेळेस पंचवीसशे रुपये दर जाहीर केला, त्यावेळेस दिला. कारखान्याची चाळीस कोटी देणं देतो म्हणलं दिलं. मागचं कारखाना बंद पडला होता चालू करतो म्हणलं केला. गेल्या वर्षी दहा लाख गाळप करतो म्हणलं दहा लाख एक्क्याऐंशी केलं. गेल्या वर्षी तीन हजार देतो म्हणलं दिलं. त्यामुळे पस्तीसशे द्यायला काय अडचण नाही आणि पस्तीसशे सहज देऊ शकतो. पस्तीसशेच्या बाबतीत बऱ्याच जणांनी शंका उपस्थित केली म्हणून मी सांगतो की वीस ऑक्टोबरला गेल्या वर्षी हंगाम सुरू झाला होता. यावर्षी तो पंधरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबरला होणार. एक महिना वाढला, एक महिना वाढला याचा अर्थ एक टक्का रिकव्हरी वाढली, म्हणजे तीनशे साठ रुपये दहा किलो साखरेचे आले. मग तीन हजार रुपये गेल्या वर्षी दिला, तीनशे साठ झाले. आता एम एस पी वाढवण्याच्या हालचाली सुरू आहेत, तीनशे रुपयांनी एम एस पी वाढणार आहे. सहज पैसे देऊ शकतो. फक्त हे त्या ठिकाणी यांना द्यायचं नाही आणि शेतकऱ्याला जास्त मिळू द्यायचं नाही ह्या भूमिकेमुळे टीका करतायत. माझी साधी भूमिका आहे, मला मागे जे काय शब्द दिले ते पाळलेत, त्यामुळे हा देखील मी पाळेल. आपण काय करणार ते सांगावं.
बबनदादांनी तुमचं बॅलन्स शीट चेक केलं आहे, चौतीस कोटी रुपयाचा निगेटिव्ह म्हणजे तोट्याचा तुम्ही बॅलन्स शीट दाखवलं आहे ह्या वर्षीचा, असा एक आरोप केला आहे.
नक्की तोटा का झाला आहे तर मागची चाळीस कोटी मी दिले होते माझ्या काळाच्या आधीचे, त्याचा कॅरी फॉरवर्ड आहे. राहिला प्रश्न असा की तेवीस कोटी रुपये विजय शुगरच्या मार्फत विठ्ठलचे अडकलेत. लय कळवळा असला तर देऊन टाकाव ना, आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून. किंवा आपला शेजारचा कारखाना आहे, पंधरा वर्ष मतं खाल्लीत आपण यांची, अडचणीत आहे कारखाना, तेवीस कोटी आपल्याकडे देणं आहे त्यांचं, तर देऊन टाकावं, म्हणजे आमचा तोटा बी कमी होईल.
आप
आणि माझी बॅलन्स शीट तपासण्याचा कथा कधीच विषय नाही, ते काही सभासद नाहीत आपल्या कारखान्यात.
आपण एक विषय मांडता की पस्तीसशे रुपये आपण जेव्हा दर देताय किंवा मागचा जो ज्यादा दर दिला ऊस स्पर्धा, त्याचा शेतकऱ्याला किती फायदा झाला, तो तुम्ही काहीतरी अभ्यास केला असेल.
नाही, मुळात मुळात बघा, ज्यावेळेस विठ्ठल कारखाना सुरू व्हायचा होता, विठ्ठल कारखानाच्या निवडणुकीच्या आधी जर आपण बघितलं जिल्ह्याच्या ऊसाची आयडिया दोन हजार ते बावीसशे रुपये दर होता.
दोन हजार बावीसशे रुपयाच्या वर नव्हतं, त्यावेळेस आपण पंचवीसशे म्हणलो, गेल्या वर्षी तीन हजार, आता साडेतीन हजार, म्हणजे टनाला साधारण तेराशे रुपये हा भाव अधिकीचा मिळणार आहे. तर त्या तेराशे रुपयेचा हिशोब केला तर दोनशे वीस लाख टन ते दोनशे पन्नास लाख टन हा सोलापूर विभागात ऊस गाळप होतो. तर त्याचा ॲव्हरेज हिशोब केला तर ते सव्वीसशे कोटी रुपयेपासून ते साधारण तीन हजार कोटी रुपयेपर्यंत हे शेतकऱ्याला अधिकीचे विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी निवडून दिल्यामुळं, जिल्ह्याची स्पर्धा लागल्यामुळं सव्वीसशे ते तीन हजार कोटी रुपये जास्त मिळणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे, सामान्यातल्या सामान्य माणसाला. कारण एक चेअरमनच्या पोराला चेअरमन केल्यानं काय होतं आणि शेतकऱ्याच्या पोराला चेअरमन केल्यावर काय होतं हा रिझल्ट आहे.
अहो, आपण ज्या पंढरपूर तालुक्यामध्ये येतात त्यातली बेचाळीस गावं त्याला आपल्या मतदारसंघाला जोडली, तिथला रिस्पॉन्स काय आणि जे तुमचे इथले विरोधक आहेत ते कितपत तुम्हाला आव्हान वाटतं त्यांचं, ते काही म्हणजे?
मुळात म्हणजे आपण कालच्या लोकसभेला बघितलं तर ते लोकसभेला नेत्यांचं कोण किती ऐकतं आणि जनता कोणीकडे आहे हे काल दिसलेलं आहे. आणि ते काय माझ्या विरोधात नसतील आता, कारण मी त्यांच्या बाजूनं आज त्यांनाच मी रान मोकळं सोडलं आहे, त्यामुळं त्यांनी उलटं माझे उपकार मानायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न असा की बेचाळीस गावातली जनता विठ्ठलच्या निवडणुकीत देखील खूप चांगला त्या ठिकाणी सगळ्यांनी मला निवडून देण्यासाठी मताधिक्य दिलं. आपल्याला सगळ्याला माहिती आहे विठ्ठलच्या निवडणुकीत सगळ्यात जास्त मताधिक्य करकंब गटाने दिलं होतं आणि तो करकंब गट आता मतदारसंघात आहे. माझं स्वतःच गाव तुंगत गटानं मताधिक्य दिलं ते गाव माझं मतदारसंघात आहे. त्यामुळे बेचाळीस गावं, माझं स्वतःच गाव, ऊस, नाती गुती, दोस्त, पाहुणे लहानाचा मोठा झाल्यामुळं प्रत्येक गावात माझा गाव डोर टू डोअर संपर्क असल्यामुळं बेचाळीस गावं आपला माणूस म्हणून, घरातला पोरगा म्हणून त्या ठिकाणी मला चांगला प्रतिसाद देतील अशी मला खात्री वाटते. आणि त्या ठिकाणी तीन टर्म विद्यमान आमदाराला निवडून दिलं, परंतु त्यांनी आपल्या उदाहरणार्थ कानापुरीचा रस्ता, देगाव बाबळगाव रस्ता, सुस्ते तारापूर रस्ता, आज असे असंख्य रस्ते आहेत. शेगाव देगाव रस्ता असेल, आज त्या ठिकाणी पटवर्धन कुर्लीचे रस्ते असतील. आज तुम्ही कोणत्याही गावात जावा, बेचाळीस गावात रस्त्याचं कामच झालेलं नाही. आज त्या ठिकाणी त्यांनी ऊस न्याला आणि बिल दिलं आणि मतापुरतं आपल्याकडे आले, परंतु आज कोणत्याही पद्धतीनं ठोस पंधरा वर्षात आपल्या भागात काही काम झालं नाही. आज त्यांनी त्या ठिकाणी कारखान्याला त्यांच्या सत्तेचाळीस हजार लोकांना साखर वाटतात असं सांगतात. साखर वाटणे म्हणजे सभासदाला वाटणे. सत्तेचाळीस हजार जर सभासदाला त्या ठिकाणी साखर वाटतात, मतदानाचा अधिकार किती लोकांना आहे? मग बेचाळीस गावातल्या लोकांचा ऊस गेले पंधरा वर्षे नेला जातो, मग बेचाळीस गावातल्या किती मतदाराला त्या ठिकाणी सभासद करून मताचा अधिकार दिला? मग माझ्या गावातनं देगावमधनं जर दोनशे लोक ऊस देत असतील, त्याला साखर मिळत असेल, तर दोनशे लोकांना मताचा अधिकार पण पाहिजे.
मग तुम्ही त्यांचे पैसे घेतलेत सभासद म्हणून अनामत, मग त्यांना मताचा अधिकार का दिला नाही? आणि मग तुम्ही जर ह्या लोकांना आपलंच मानलं नाही तर ह्यांनी तुम्हाला आपलं का मानायचं? हा सुद्धा प्रश्न उद्याच्या निवडणुकीत विचारला जाणार आहे आणि तो मी वेळोवेळी विचारणार आहे.
माढा
माढ्याचा ऊसाचा प्रश्न गंभीर आहे. काय ऊस कारखाने ऊस नेत नाहीत असं पण प्रकार घडलेले आहे यापूर्वी.
पूर्वीच्या काळात त्यांनी दहशतीखाली त्या ठिकाणी लोकांना ठेवलं, तू ह्याच्यावर बोलला, ह्याच्यावर फोटो काढला, ह्याच्या सभेला गेला, म्हणून कित्येक जणांनी ऊस त्या ठिकाणी जाळले, ऊसच तोडून नेले नाही, शेतात त्या ठिकाणी कुजवली. त्यामुळं दहशतीचं वातावरण होतं. परंतु विठ्ठल कारखाना आठ हजार टनानं गाळप करतोय. आठ हजार टनाला त्या ठिकाणी आता सहा हजार टनानं एक्सपेन्शन केलंय. चौदा हजार टनांनी ह्या वर्षी कारखाना गाळप करेल. त्यामुळं चौदा हजार टन ऊस गाळप करायसाठी त्याला ऊस बी लागणार आहे. आणि कालच्या वार्षिक सभेत आम्ही त्या ठिकाणी कार्यक्षेत्र वाढवायचा देखील प्रस्ताव आम्ही मान्य करून घेतला आहे. त्यामुळे आता कार्यक्षेत्र वाढवून त्या भागातले शेतकरी देखील आम्ही सभासद करून घेऊ, जेणेकरून त्यांचा कायमस्वरूपी ऊस आपल्या कारखान्याला येईल. कारण उद्याच्या निव हंगामात आपल्या विठ्ठल कारखान्याला पूर्ण क्षमतेनं चालल्यावर वीस लाख टन ऊस लागणार आहे. त्यामुळं तेवढा ऊस आणण्यासाठी आपल्याला तेवढी लोकं पण आणि ऊस पण पाहिजे. त्यामुळे भविष्यात ही ऊसाची कोंडवणूक अडवणूक होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ. आणि कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस संपेपर्यंत माढा तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या आपण कारखाना बंद करणार नाही शेवटचं टिपरू जा त्या ठिकाणी गाळेपर्यंत. त्यामुळं कोणीही त्या ठिकाणी अशा ऊसाच्या दहशतीला भीतीला भिवू नये, त्याला मी जबाबदार आहे.
विठ्ठल परिवारात
माढा तालुक्यातला दौरा पूर्ण झाला का आणि लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
माढा तालुक्यातले अठ्ठ्याहत्तर गावांचा दौरा संपूर्ण पूर्ण झाला आहे. प्रत्येक गावात जाऊन भेटी घेऊन शंभर टक्के सगळ्यांची त्या ठिकाणी उत्साहामध्ये प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक गावात आपण बघितलं असेल त्या ठिकाणी वाजवून मिरवणूक काढून त्या ठिकाणी मला स्वागत केलं जातं. मोठी त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं लोक उपस्थित असतात आणि त्या ठिकाणी बोललं जातं आणि त्या ठिकाणी दहशतीचं वातावरण कुठेतरी निवळतंय आणि त्यातून लोकांचा प्रतिसाद मिळतोय. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला जो ट्रेंड तिथं राहिला होता तिथं आता खासदार बदलला, आता आमदार बदलायचा ट्रेंड सुरू आहे. त्यामुळं ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आपल्या बेचाळीस गावात तर डोर टू डोअर संपर्क आहे, तिथं देखील माझा सगळ्याला भेटी झाल्या. अजून एकदा मी आता भेटीला जातोय आणि सगळ्या तालुक्यातला दौरा पूर्ण मतदारसंघातला झाल्यामुळं आता मला देखील कॉन्फिडन्स आला आहे की आता उद्याची निवडणूक आपण त्या ठिकाणी सहजरित्या जिंकू शकतो.
विठ्ठल परिवारातले काही नेत्यांनी वेगळी भूमिका, म्हणजे जे तुमच्या विरोधातले होते ते आता थोडंसं तुमच्या पाठीमागं यायचं म्हणून काही ज्येष्ठ लोकांनी मध्ये बैठक घेतली होती त्यांच्या हे करण्याकरता. म्हणून तुमचं विठ्ठल परिवाराला काय आव्हान आहे की तुम्ही खरं तर आता माढ्यात उभारताय, तुम्ही पंढरपूरमध्ये नाही आहे आणि एक आपला आमदार होऊ शकतो आपल्या ह्याचा, नाही आता सध्या
एक का दोन?
माढ्यात पण माढ्यात पण एक्स्ट्रा होऊ शकतो.
माढ्यामध्ये एक आमदार
विठ्ठल परिवारातल्या सर्व जुन्या जाणत्या आणि वडीलधारी सगळ्या तरुण सहकार्याला माझी हीच विनंती आहे की विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी गतवैभव प्राप्त करणे, विठ्ठल कारखान्यामार्फत आज आपल्या तालुक्याबरोबर जिल्ह्याच्या दराची स्पर्धा लावून त्या जिल्ह्याचं नेतृत्व पूर्वीच्या काळात औदुंबर अण्णांनी केलं होतं. औदुंबर अण्णांनी ऊसाचा दर ठरवल्यानंतर जिल्ह्याचा दर ठरायचा. तीच परंपरा आपल्याला जर कायम करायची असेल, अण्णांच्या स्वप्नातला जो विठ्ठल परिवार होता, जो अण्णांनी त्या ठिकाणी आपल्या परिवाराला जे सुवर्ण दिवस आणले होते ते दिवस परत आणायच्यासाठी आम्ही एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून, त्यांचा एक त्या ठिकाणी सेवक म्हणून आम्ही काम करतोय. तर आपण सगळेजण गट तट पार्ट्या सगळं बाजूला ठेवून आपल्या लोकांनी आपल्या लोकाला साथ दिली पाहिजे, ही या माध्यमातून मी आपल्या सगळ्याला आव्हान करतो. आज गट पार्ट्या एकमेकाला आपण लढलोय, हे केलंय, परंतु विठ्ठल कारखान्याच्या सभासद असल्यावर पोरगी दिली जायची. आज विठ्ठलचा सभासद आहे म्हणून मान आज आपली उंचावली जाते. आज जिल्ह्यामध्ये कुठेही गेला तर विठ्ठल कारखान्यामुळे दर मिळाला ही जी भावना तयार झाली त्या विठ्ठल कारखान्यामुळे त्या विठ्ठल परिवारातले आपण सगळेजण घटक आहोत. तर त्यामुळं त्याच घटकाला मी कुठल्याही त्या ठिकाणी पदावरती कोणत्याही त्या ठिकाणी नव्हतो. मी ग्रामपंचायतला सुद्धा माझ्या घरातलं कोण उभा नव्हतं. माझ्या देगावमध्ये त्या ठिकाणी संचालकसुद्धा त्या ठिकाणी कधी कारखान्याचा नव्हता. परंतु तुम्ही सगळ्या विठ्ठल परिवारातल्या सहकाऱ्यांनी सभासदांनी निवडून दिलं म्हणून त्या ठिकाणी चेअरमन होता आलं. आणि मग एक सामान्य कार्यकर्ता तुमच्यातलाच एक विठ्ठल परिवारातली जी सामान्य कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी, सहकार्यांसाठी आज त्या प्रत्येकासाठी माझं आव्हान आहे की तुम्ही जसं आज त्या ठिकाणी या सगळ्या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणून फिरला, तोच एक कार्यकर्ता आज त्या ठिकाणी चेअरमन होऊ शकला. आणि हीच त्या ठिकाणी ऊर्जा. आणि मग नेत्यांच्या मागं नेते आपण कार्यकर्त्यांनी उभारण्यापेक्षा एका कार्यकर्त्याच्या मागं आपल्या सहकार्याच्या बरोबर आपण उभा राहणं ही या निवडणुकीच्या काळात आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा आहे. आपण सगळेजण उभा राहाल अशी मला खात्री वाटते. मी आपल्याला या निमित्तानं नम्र आव्हान करतो की आपण सगळेजण मला साथ द्यावी.
हां.